नमस्कार, तुमका सगळ्यांका नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज ना तुमच्यासाठी मस्त मालवणीतनंच व्हिडिओ घेऊन इलय. आज नागपंचमी असा, मग आम्ही असं सकाळी उठलो वगैरे आणि तयार वगैरे झालो. आता नागपंचमीची तयारीची सुरुवात करतलो. तर त्याच्यासाठी मी सगळी तयारी करून ठेवलंय अर्धीच काल, कारण दुर्वा वगैरे असतात ती आज काढत नाही आमच्या, ती आदल्या दिवशीच काढून ठेवलेली असतात, कारण नागपंचमीच्या दिवशी ना आमच्याकडे जमिनीक दुखवला जात नाही, त्याच्यामुळे तर सगळं आम्ही आधीच करून ठेवलेला असा. तर आम्ही आता नागपंचमी कशी साजरी करतलो तर मी तुमका दाखवते. हिंदू धर्मात नागपंचमीक विशेष असा महत्त्व असा आणि प्रत्येक घरोघरी ना प्रतिकात्मक नागदेवतेची पूजा करून ना नागदेवताक प्रसन्न केला जाता. आणि श्रावण शुद्ध पंचमीच्या दिवशी कालिया नागाचो पराभव करून श्रीकृष्ण सुखरूप बाहेर आले होते, म्हणून तो दिवस नागपंचमी म्हणून आपल्याकडे साजरो केलो जाता. आज आमच्याकडे ना आईच्या हातचे स्पेशल पातोळे असत, मग त्याच्यासाठी मी हळदीची पानं कापू गेलंय. हे माझ्या आईन हळदीची सगळी झाडं लावल्या नसत, तर मी आता ह्याच्यातली थोडीशी पानं काढतले आणि घेऊन जातले पातोळे बनवण्यासाठी. पाऊस भरपूर असा ना, त्यामुळे माती खूप ठिसूळ झाली. ही आम्ही अशी भर टाकलं आणि ही माती हे भर टाकून मग हे लावलेली असतं, त्यामुळे ती जरा कोसळता. पाऊस असल्यामुळे ना खूप ढिसूळ झाली आहे माती. <laughs> आता पडणार होते मी. <laughs> अशा उचापती मी करत असते, कारण माझ्यात खूप पोरकटपणा आणि अजून हे असा बालिशपणा, त्यामुळे हे असा माझा सुरूच असता कायम. मम्मी, आज काय स्पेशल ग?
पातोळे. येवा सगळ्यांनी खाऊ.
येवा नागपंचमी स्पेशल.
स्पेशल.
आईच्या हातच्या पातोळ्या सगळ्यांनी खाऊ केवा. तर आईचे पातोळे करून झाले तर या थोडासा पीठ उरला, त्याचे आम्ही आता उंडे थापतलो. आता आपण मस्त असा पाणी थोडा लावून उंडो असं आपण पातळ थापून घेतलो. सगळ्या साईड व्यवस्थित थापून घ्यायचं, जाड ठेवायचा नाही खंय. थापून झाला की ह्या पान असा दुडायचा, आपलं उंडो तयार असा. ते जे काय आम्ही उंडे आणि पातोळे थापलं होतं ते आता आम्ही
असे उकडत ठेवतो.
माझ्या आई वडिलांनी खूप मेहनत करून ही बाग उभी केलेली असा. तर आता खूप सारे केळी असत, काही केळी असत ते धरले असत, म्हणजे केळीचो घड इलो हा. आणि आता वाडीसाठी केळीची पानं हवी आहेत ना, ती मी आता कापून नेते. तर ही अशी अख्खी अख्खी पानं असतात ना, ती मी आता कापतले आणि वाडीसाठी घेऊन जातले. आमच्याकडे प्रत्येक सणात केळीच्या पानावरच वाडी दाखवली जाते आणि प्रत्येक सणात आमच्या घरात सगळी माणसं केळीच्या पानावरच जेवतात. जेव्हा नागाच्या मूर्तीची पूजा करतात तेव्हा त्या मूर्तीक आमच्याकडे असा अळवाच्या पानात ठेवला जाता. तर आता माझ्याकडे रंगीबेरंगी अळू असा आणि खूप छान वाटतात, म्हणून मग मी त्याचं ते एक पान काढतले. हाय ना, सगळ्या प्रकारची अशी आईन फुला काढून ठेवल्यानं. इकडे अळूचा पान, आता मी असं समई वगैरे, इकडे केळीची पानं, सगळी आता पूजेची तयारी करते मी. ये चिंगू, ये ये. नको पिल्लू, नको रे, उठ उठ उठ. बाहेर किती मस्त पाऊस पडतोय ना. देव माझ्या बाबूचा बरा करो.
तुझ्या वेष्टीचं आणि मधूचं कधीच पटलं.
संध्याकाळी आपल्याकडे आपल्या लाडक्या नागोबाचा विसर्जन केला जाता. तर आमच्याकडे अळूच्या पानातच विसर्जन करतात. मग आम्ही आता अळूच्या पानात मी त्यांका ठेवतलंय. विसर्जन करून झालेला असा आणि सकाळी जर नैवेद्यासाठी आपण लावे आणि गूळ आणि दूध ठेवलेला असा, त्याचो आता आपण घराकडे जातलो आणि प्रसाद करून आम्ही सगळी जण वाटून खातलो. तसा माका रोजच नागोबाचा दर्शन होत असता, कारण मी गावात राहते आणि माझ्या घराच्या आसपास ना खूप जंगल असा, त्यामुळे माका रोज साप दिसतच असतात. तर आता आपल्या ह्या लाडक्या नागोबाचा विसर्जन झालेला असा, तर आपण आता पुन्हा असंच व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या वर्षी. बाय.